आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्हाधिकारी यांना मानवत तालुक्यात असलेल्या मंगरूळ येथील शेतकरी धोंडीबा तुकाराम मोरे, पार्वती धोंडीबा मोरे, राहणार मंगरूळ यांनी निवेदन सादर केलं असून निवेदनात असं म्हणण्यात आलेलं आहे की त्यांच्या असलेल्या शेतामधून अवैधरित्या वाहतूक होत आहे. रस्ताची जागा नसल्याने हे आमचं शेत आहे, हा सदरील रस्ता हा आमचं शेत आहे, तो वाहतुकीचा रस्ता नाही आणि आमच्या शेतातील रस्ता हा खुला करून देण्यात यावा आणि आमची शेती वहिवाटीसाठी उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी त्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलं आहे. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती या निपक्ष निर्भीड वृत्तवाहिनीवर.
मोरे.
कोणतं गाव?
राहणार मंगरूळ बुद्रुक, तालुका मानवत.
काय मागणी आहे तुमची, काय प्रकरण आहे?
आमच्या शेतातून एक जास्तीत जास्त 10 फुटाचा पाऊल रस्ता आहे. तर ते पाऊल रस्ताच आहे, गाडी वाट नाही, पाऊल रस्ता आहे, पण ते तिथं रोड करण्याच्या मार्गावर आहे.
बर. कोण रोड करतंय?
म्हणजे ब्याऐंशीवाले सामाले साहेब जाणूनपूर्वक माझ्या शेतावर ते हुकुमशाहीचा वापर करून ती त्याच्या ताब्यात घेऊन ते आजच्या आज 12 तासात रोड करा म्हणून PI साहेब सांगायला या धोंडीबा मोरे लॉकअपमध्ये टाका आणि ते 12 घंट्यामध्ये याचा रोड तयार करून द्या, असंच PIचं म्हणणं आहे.
सामान्य साहेब. 12पासून.
कोणता गट नंबर आहे तुमचा शेती?
माझा गट नंबर आहे 417, 1 हेक्टर 69 माझ्या नावावर आहे.
एकूण शेती किती आहे? त्यापैकी शेती पाऊल वाटत किती गेलेली आहे?
ज्या ज्या इथून ह्या गाडीपर्यंत काय
नाही, आपलं टोटल सांगा ना आता. टोटल.
टोटल जमिनीपैकी किती जमीन?
32 एकरमधून 32 एकरमधून ती पाऊलवाट गेलेली.
आता आता किती गेली मग?
32 एकर मधून किती किती
हा,
3 एकर रान.
जमीन गेली, किती गुंठे गेली?
4 एकर चाललं ते ताब्यात घ्यायली तर.
32 एकर पैकी 4 एकर शेत चालू आहे तुमचं.
हा, 4 4.5 एकर.
ठीक आहे. हां,
मला ते जाऊ द्यायचं नाही, ते म्हणते तू कसं जाऊ देत नाहीस पाहतो.
तुम्हाला काही त्या जागेचा काही मोबदला?
काहीच नाही, मी रुपया मागत नाही, मला पैसे नकोच म्हणलं, मला जमीन पाहिजे. 61-62ला माझ्या आजीने ती घेतलेली आहे.
बरं, काय म्हणतात सामाले साहेब BNCचे?
सामान्य साहेब म्हणते याला मधी टाका, याच्यावर केस करा, याला मधी टाकून रोड तयार करा. आज बी त्याचा फोन आलता PIला, त्याला मधी टाका की म्हणले तुम्ही, ते तहसीलदार बी म्हणते याला मधी टाका आणि रोड तयार करून घ्या. मी काल तहसीलदार साहेबाला म्हणलं हुकुमशाही करू नका, आम्ही गरीब माणसं आहेत, मागासवर्गीय वंचित आहेत, आमच्या आजीने आम्हाला पोट भरण्यासाठी जमीन घेतलेली.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची काहीच मागणी, आम्हाला तिथून रोड नाहीच पाहिजे. जे पाऊल रस्ता आहे ते शासनानं येऊन म्हणजे मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेबानं आणि गावातल्या परिचित नागरिकांनी आणि सरपंच पोलीस पाटलांनी ते रस्ता मोजून दोन्ही बाजूकून आमचा 10 फूट आणि शेजाऱ्याचा 10 फूट असा 20 फुटाचा रस्ता काढून दिला. तिथून रहवातूक चालू झाली, लोकायला जायला यायला कुठलीच अडचण नाही. पण यायला ते रस्ता नाही करायचा, माझ्या शेतावर अन्याय करून माझ्या शेतातूनच हुकुमशाहीनं रोड तयार करायचा.
हे लोरे भाषेचे आणि त्या याचे कोणूचे लोक 13-14ला इथं उपोषणाला बसले आणि कलेक्टरनं त्याला सांगितलं की तुमचा रोड 100% मी करून देतो, त्याची काही चिंता करू नका. आहेत आता बी ते PIला फोन लावायत, आम्ही 2-3 टेम्पो घेऊन येऊ का म्हणते पोलीस स्टेशनला. एवढा माझ्यावर ते 2-3 गावचे लोक अन्याय करायत.
आज पण भीती
आज बी त्याची मला भीती आहे त्याच्यापासून.
तुमच्या जीवाला धोका निर्माण झाला का कोणापासून?
हो, त्या ह्याच्यापासून, तुमच्या त्या लोहरे भाषेच्या कोणूच्या लोकापासून आणि ह्या सामल्ले आणि PI साहेबापासून. याला उचल
ॲक्च्युअली रस्ता कोण्या गटातून होते ते सांग.
417
नाही नाही, वरून गेलेला ते
वरून गेलेला रस्ता 1971-72 जो रोड आहे शासनाचा दुष्काळ रोड, तो वरच्या पाठीहून गेलेला आहे.
1970.
त्याचा गट नंबर 181 224 असं काहीतरी आहे. तर ते रस्ता पाहे ना, ते म्हणजे ते जाऊ दे, ते जुना रस्ता झाला आहे. आम्हाला त्या गटातूनच आता हे डांबर रोड करायचा आहे. अशा धमक्या देऊन मला भीतीचं वातावरण तयार करायचं. मला आता मी तुमच्यापाशी जास्तीत जास्त एकच तासात आलो, मला गाडीवर बसता येणार.
ठीक आहे, चालतंय.
हो.